सगळ्या व्ह्युअर्सला माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. माझे व्ह्युअर्स कसे आहेत हा प्रश्न नाही विचारणार. माझे व्ह्युअर्स छान आहेत, सकारात्मक आहेत, आनंदी आहात. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. आजची एनर्जी घेऊयात. आज दिवसभरामध्ये एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात, जे काही डिसिजन्स घ्यायचे आहेत त्यासाठी ते कशी मदत करतात. तुमच्या मनात जो प्रश्न असेल, तुम्हाला ज्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल, ज्या बाबतीत तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल, तो प्रश्न तुम्ही तुमच्या मनात धरायचा आहे. Please angels guide, please angels guide my viewers. तुमचा प्रश्न कुठल्याही फील्डमधला असू दे, तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी निगडीत असू दे, तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या प्रेडिक्शनमधून मिळणार आहे. ब्रह्मांडीय शक्ती, प्लीज एंजल्स गाईड मी. तुमचं जे श्रद्धास्थान आहे, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे किंवा तुमची जी कुलदेवता आहे त्यांना स्मरण करा, ब्रह्मांडीय शक्तीला स्मरण करा. You are ready. तुमच्या लक्षात येत असेल तर बघा, पहिले जर तीन दिवस सोडले तर काल पण पूर्ण पॉझिटिव्ह सकारात्मकच एनर्जी होती. आज पण कार्ड्स खूपच छान सुरुवात आहे. You are ready म्हणजे तुम्ही तयार आहात. आजच्या या सकारात्मक एनर्जीने आपण आपलं आजचं प्रेडिक्शन पाहूयात. आज एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छित आहेत. Unlikely, big happy changes. परवापासून हे कार्ड येते, कालसुद्धा हे कार्ड आलं होतं. Get more information, abundance. मी सांगितलं ना, खूप छान आणि सकारात्मक एनर्जी येते कालपासून. आस्क your angels, ते तर आपण करतोच आहे.
बघा, कालसुद्धा हे साईन आलं होतं की देवदूत किंवा तुमचं जे श्रद्धास्थान आहे, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे, ते तुम्हाला काही साईन दाखवत आहेत, ते तुम्हाला मार्ग दाखवत आहेत, तुम्हाला त्याच्याकडे पाहण्याची गरज आहे. Perfect timing. Yes, this is a perfect timing for you. Within next few months. Compromise, unlucky आणि कॉम्प्रोमाइज हे कार्ड आहेच आहे. मी जसं सांगितलं ते तर आपण करतच असतो. येस, खूप सुंदर. आजची एनर्जी तर खूपच सुंदर आहे. तुम्हाला असं वाटेल की मी रोजच असं म्हणते, पण कार्ड्स तुमच्यासमोर आहे, तुम्हाला कार्ड्स दिसत असतील. मी असं म्हणेल की कालच्यापेक्षाही आजची एनर्जी खूपच छान आणि खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी आत्ता तयार आहात. आणि हो, जो बदल मी तुम्हाला करायला सांगितला होता, आजच्या प्रेडिक्शनमध्ये बऱ्याच प्रमाणात मला तो बदल जाणवतोय. माझे व्ह्युअर्स जे हा व्हिडिओ बघतायत त्यांनी त्यांच्यामध्ये तो बदल केलेला आहे असं दिसतंय. जे तुम्हाला आवडत नाहीये, ते पटत नाहीये, तरीसुद्धा तुम्ही ते एक्सेप्ट करताय, तुम्ही कॉम्प्रोमाइज करताय, ही खूपच छान गोष्ट आहे. कालचं एक कार्ड परत आलेलं आहे की देव तुम्हाला समोर दिसतंय, ते दाखवतायत, ते सायन्स काय आहेत हे तुम्हाला ओळखायचं आहे. त्याच्यासाठी काल मी मेडिटेशन सांगितलं होतं. आज तर एक्सलंट कार्ड आहेत, अबेंडन्स आहे. मी तुम्हाला सारखी सांगते, ही समृद्धी येणाऱ्या काही महिन्यांमध्ये समृद्धी, खूप मोठे big changes, big happy changes जे तुम्हाला हवे आहे, जे तुम्ही मागताय, ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघताय किंवा जे तुमचं स्वप्न आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे. Yes, you are ready, कारण तुम्ही तुमच्यामध्ये चेंजेस करताय. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये झालेल्या बदलांमुळे किंवा तुम्ही जी ॲक्शन घेताय, प्रत्यक्ष कृती करताय, प्रयत्न करताय, कुठल्याही परिस्थितीत न थांबता, न थकता, न हरता तुमचे प्रयत्न चालू आहेत, तुमचं कार्य चालू आहे. हे ब्रह्मांडीय शक्ती ते पाहतायत आणि तेच तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला खूपच लवकर मिळणार आहे, खूप सुंदर आणि अप्रतिम असं मिळणार आहे.
अजूनसुद्धा आज एकच एनर्जी आहे की अजूनसुद्धा काही माहिती, मी तुम्हाला सांगितलं की हे प्रेडिक्शन तुम्ही तुमच्या प्रश्नाला अनुसरून घ्या. तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत प्रश्न विचारताय का, तुम्ही तुमच्या शिक्षणाच्या बाबतीत प्रश्न विचारताय, तुमच्या फ्युचरच्या बाबतीत प्रश्न विचारताय, किंवा तुम्हाला एखाद्या व्यवसायाबद्दल, एखाद्या कामाबद्दल डिसिजन घ्यायचा आहे, त्या बाबतीत तो प्रश्न आहे. तर आज अत्यंत महत्त्वाचं, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अबेंडन्स येतोय, खूप मोठे मोठे चेंजेस येत आहेत, परंतु त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या करायच्यात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या संबंधित तुम्ही प्रश्न विचारलेला आहे त्या विषयाशी निगडीत तुम्हाला खूप सारी माहिती अजून कलेक्ट करायची आहे, गोळा करायची आहे. याचा अर्थ जे तुम्हाला माहिती आहे, जे तुमच्याजवळ आहे ते अजूनही पुरेसं नाही. तुम्हाला आणखीन काही माहिती गोळा करावी लागेल. आणखीन लोकांना विचारा, मीडियावर पहा. आता तुमचा प्रश्न कशाशी निगडीत आहे हे मला सांगता येत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही कुठल्या संदर्भात तुमचा प्रश्न कशाशी निगडीत आहे ते बघा आणि त्याविषयीची तुम्हाला माहिती कशी अजून काढून घेता येईल. ट्रू माहिती, खरी माहिती. फक्त डोळ्यांवरही नाही विश्वास ठेवायचा आहे, फक्त कानांवरही नाही विश्वास ठेवायचा आहे. इतकं जागृत राहून तुम्हाला माहिती गोळा करायची आहे. आणि खूपच सुंदर मेसेज आहे. ते म्हणतात स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या निर्णयावर तुम्ही ठाम राहा. कोणी कितीही काही बोललं तरी तुमच्या ध्येयापासून तुम्ही अजिबातच हटू नका. तुमचे प्रयत्न चालू ठेवा, तुमच्या निश्चयांवर, तुमच्या ध्येयावर तुम्ही ठाम राहा, त्याच्यामध्ये काम करत राहा. आणि खूपच सुंदर, you are ready. आजचं तर कार्ड खूपच पॉझिटिव्ह आले की हो, तुम्ही तयार आहात, कारण तुम्ही आजची परिस्थिती स्वीकारलेली आहे. हो, हे असंच आहे, याच परिस्थितीतून मला पुढे जायचं आहे, हे तुम्ही अगदी मनापासून स्वीकारलंय. त्यामुळे तुम्ही अबेंडन्स, समृद्धी तुमच्या आयुष्यात यायला, आनंदाचे क्षण यायला, समृद्धी, संपत्ती, आनंद ह्याच्यासाठी तुम्ही आज तयार आहात. खूप मोठे चेंजेस तुमच्या आयुष्यात येत आहेत. खूप क्लिअर मेसेज आहे याचा, क्रिस्टल क्लिअर मेसेज आहे. मी परत एकदा रिपीट करते. एक तर अजून थोडी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न नाही करा, ती कराच. अजून माहिती काढा त्या विषयाची, ज्या संबंधित तुम्ही प्रश्न विचारला आहे त्याची माहिती काढा.
तुमच्या एंजल्सला, तुमचे देवदूत, ब्रह्मांड किंवा ज्या शक्तीला तुम्ही मानता, तुमच्या मनातला प्रश्न त्यांना विचारा. ते तुम्हाला साईन दाखवतायत, ते तुम्हाला मार्ग दाखवतायत. तो बघा, तो बघण्याचा, तो ऐकण्याचा, तो स्वीकारण्याचा प्रयत्न करा. तुमच्या निश्चयावर ठाम राहा की हो, हे मला करायचंच आहे. आज कोणतीही परिस्थिती, कोणतीही नकारात्मक ऊर्जा, कितीही नकारात्मक शक्ती माझ्या बाजूला असली तरी मी माझ्यातली सकारात्मक शक्ती वाढवून माझ्या ब्रह्मांडीय शक्तीवर, माझ्या स्वतःवर विश्वास ठेवून मला पुढं जायचं आहे. या गोष्टीवर ठाम राहा. खूप महत्त्वाचे बदल, अबंडन्स तुमची वाट बघतंय. पुढं चालत राहा. खूपच सुंदर. हो, तुम्ही कॉम्प्रोमाइज करत आहात आणि तुमच्या नावडत्या गोष्टींकडे पण तुम्ही दुर्लक्ष करून तुम्ही पुढे जात आहात. आज मला खूप छान वाटते की आजची एनर्जी पण वेगळी आहे. एक तर नो हे कार्ड आपल्या प्रिडिक्शनमधून हटलेलं आहे. हे सगळ्यात मोठं काय म्हणायचं, खूप मोठी एनर्जी आहे ही तुमच्यासाठी. आणि जे कालपर्यंत दाखवत होतं की हे करा, हे करा, तर नक्कीच मी या कार्ड्सकडे बघून नक्कीच असं सांगेल की हे तुम्ही प्रत्यक्ष कृती केलेलं आहे आणि करता आहात, करणार आहात. म्हणून तुम्ही तयार आहात या गोष्टींसाठी. आज ही एनर्जी आलेली आहे. अप्रतिम, अप्रतिम एनर्जी आहे. येणारं भविष्य, येणारा भविष्य काय, येणारे काही दिवस, काही महिन्यातच खूप मोठे चेंजेस, सकारात्मक चेंजेस, अबंडन्स, समृद्धी, विपुलता, नावलौकिकता, आनंद, उत्साह हे सगळं तुमच्या आयुष्यात येते. त्याचं आनंदाने स्वागत करा. या अत्यंत पॉझिटिव्ह एनर्जीसाठी, सकारात्मक एनर्जीसाठी ब्रह्मांडीय शक्तीचे आभार माना. तुमचे आराध्य दैवत, ज्यांच्यावर तुमचा दृढ विश्वास आहे, त्या शक्तीचे आभार माना. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची राहती आहे की जसं आपल्याला let go करायचं आहे, सोडून द्यायचं आहे, तसं पहिली गोष्ट अशी करायची की स्वतःला माफ करायचं आहे. तुमच्या हातून ज्या काही चुका घडलेल्या आहेत किंवा तुमच्या मनात जी सल आहे ते ठीक आहे, ते काही चुकीमुळं झालं, आता मी ते सोडून देते, विसरून जाते, मी स्वतःला माफ करते किंवा करतो, हे स्वतःसाठी म्हणा. आणि जे तुम्ही कष्ट घेताय स्वतःसाठी, की तुमच्या किंवा तुमच्या घरातल्यांसाठी, तुमच्या परिवारासाठी आज जी तुम्ही मेहनत घेताय यासाठी स्वतःचे आभार माना. आजच्या दिवसासाठी स्वतःचे आभार माना. ही गोष्ट कधीच विसरू नका. रोज हे रात्री झोपताना आणि सकाळी करतच जा. मी इतरांबरोबर स्वतःलाही माफ करते किंवा करतो आणि स्वतःचे आभार मानतो. हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे. या एका वाक्यातून तुम्हाला काय एनर्जी मिळते आणि तुमच्या आयुष्यात काय बदल होतात हे तुम्ही स्वतः अनुभवा. जबरदस्त एनर्जी आहे. तर येस, खूप छान, खूपच सुंदर. आजचं एक वेगळं प्रेडिक्शन असं आलं आहे की तुम्ही तयार आहात आणि तुम्ही ज्या अर्थी तयार आहात त्या अर्थी तुमचे मार्ग खुले झालेले आहेत. तुम्हाला त्या मार्गावरून आता छान पळायचं आहे. खूप सुंदर. माझ्या या सकारात्मक प्रेडिक्शनमधून, एनर्जीमधून तुम्हाला जर पुढे जाण्याची सकारात्मक ऊर्जा मिळत असेल, याचा तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग होत असेल, फायदा होत असेल, तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम जगदंब. जय श्रीराम.